ते म्हणत होते की मागच्या वर्षी आंबे बहार जेव्हा रसायन तंत्रानं घेतला तेव्हा ह्या वेळेला बागेची तोडणी चालू आहे की काय असं त्यांना वाटायचं. याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो, फळगळ एवढी व्हायची की जमिनीवर खाली सगळा सडा पडलेला दिसायचा. जरा कॅमेरा फिरवा पूर्ण. ही फळं साधारण उतरणार कधी?
दसरा झाल्यानंतर.
आम्हाला आधी चांगली फळ, चांगली साईज चांगली झाली. कुठं फळगळ दिसते आहे का बघा. फळगळ कुठेही दिसत नाही आहे. याचा अर्थ काय की आज हे झाडं सदृढ सशक्त झालेत, प्रतिकारक शक्ती वाढले, देठामधली ताकद वाढलेली आहे, फळगळ होत नाही आहे. आज हा माणूस इतका खुश आहे. आम्ही आत्ता झाडं हलवून बघितली बरं काय, हे बघा, एक सुद्धा फळ पडत नाही आहे.